khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
तर आज आपण बनवणार आहोत लाल भोपळ्याची भाजी. अशाच साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर लाल भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी आपण लाल भोपळा घेतलाय, ह्याला डांगरही म्हणतात. तर हे आता आपण चिरून घेऊ. तर त्याच्यावरची सालही काढून घेऊ. साल थोडीशी कडक असते बघा, अशा प्रकारे साल काढून घ्यायची. तर हा भोपळा आहे ना उपासालाही चालतो हे डांगर. तर ह्याची पण एक छानशी रेसिपी मी तुम्हाला दाखवेन, कोणाकोणाला बघायची आहे त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा अशा प्रकारे साल काढून घेतली. आता यामधल्या ज्या बिया आहेत ना त्या आपण काढून घेऊ. त्याच्यावरचं सगळं असा गाभा काढून नाही घ्यायचा, बियाच काढायच्या. आणि ह्या बिया आहेत ना सुकवून मिठाईमध्ये टाकायला मस्त आहेत. तर अशा छानपैकी बिया काढून झाल्या, हा भोपळा आपण धुवून घेऊ. आता भोपळा धुवून झाल्यानंतर याला आपण चिरून घेऊ. ही भाजी आहे ना एकदम मस्त लागते, लहान मुलालाही खूप छान आहे आणि एकदम सोपी आहे, खायला पण टेस्टी. तर बघा अशा प्रकारे आपण मस्त सगळा भोपळा चिरून घेतला. भोपळ्यात घालायला मसाला घेतलाय, कलोंजी, जिरं, मेथीदाणे, मोहरी आणि बडीशेप. अगदी थोडं थोडं घेतलंय, पाव चमच्यापेक्षा कमी, दोन तीन लाल मिरच्या आणि कढीपत्त्याची पानं. आता छानपैकी कढई गरम झाली, थोडंसं तेल घालू आणि तेल गरम झालं की हे सगळ्या जिन्स आपण तेलामध्ये घालू. आता ह्या मिरच्याही तोडून घालू, कढीपत्त्याची पानं थोडंसं हलवून घेऊ फोडणीला, खूप छान सुगंध येतो. हे पाच जिन्साचा जो मसाला आहे ना ह्याने मस्त टेस्ट येते. आता थोडंसं आपण हिंग घालून चिरलेला भोपळा घालू, अगदी थोडीशी हळद, कारण भोपळा तर पिवळाच आहे म्हणून थोडीशीच घालायची, आणि चवीपुरतं मीठ. ही बघा एकदम थोडीशी चार दाणे साखराचे पण घालायचे, अगदी थोडीशी नाही घातलं तरी चालेल, पण साखराने पण एक वेगळी टेस्ट येते ह्या भाजीला आणि हा वेगळा मसाला. अजून काहीच मसाला घालायचा नाही, मस्तपैकी हलवून घ्यायचं आणि त्याच्यावर आता झाकण ठेवूया आणि पाच ते सहा मिनिटांनं पाहूया. बघा मस्त मऊ झालाय भोपळा, छान दिसतंय की नाही, अगदी लवकर शिजतो हा भोपळा. छानपैकी हलवून घेऊ आणि आता पाहूया. बघा छान मऊ झालाय, मस्त शिजलाय. आणि आता मस्तपैकी आपली लाल भोपळ्याची भाजी झालेली आहे, खूप सुंदर आहे आणि पुरीसोबत ना ही भाजी खूप टेस्टी लागते, तर नक्कीच करून बघा. आणि झटकीपट आता ही लाल भोपळ्याची भाजी आपली झालेली आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.